नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं तुम्ही बघू शकता, आपण निघायच्या आधीच पाऊस येऊन गेलाय. तर मी भिजलो पण जास्त नाही, ते चांगलं झालं. आणि मला थोडाफार डाऊट आहे की कॅमेऱ्याच्या लेन्सवर पण थोडंफार पाणी असावं, टिपके असेल किंवा फॉग जमली असेल. तर बघू, एक वेळेस थोड्या वेळात होऊन जाईल ते नीट. तर काही म्हणा, पण आजचं वातावरण तर मस्त आहे. असं गार वारं लागतंय, ऊन नाही, काही नाही, सही आहे. पण काही म्हणा, बाईकवर असताना पावसात भिजण्याची मजाच काही वेगळी आहे. मग कॅमेऱ्यावर पाणी आले की नाही राव बघायचं आहे, पण कॅमेरा दिसतच नाही आहे मला. चालते, बघू पुढं सिग्नलला वगैरे थांबल्यावर बघता येईल. पण काही म्हणा, आजचं वातावरण जसं आहे, थोडेसे काळसर ढग, निळं आभाळ, थंडगार वारा, कमी ऊन. आज असं वाटतंय ना आपलं पुणेच महाबळेश्वर झालंय.
हा असं वाटतं ना सिग्नल नको लागायला कोणताच, पण बघू. हा जो पुढचा सिग्नल आहे मला तर वाटतं लागलेला असावा, गेल्यावरच बघता येईल. आहे चालू. चला आता काय थांबायचंच, काही असून दे बाई, सिग्नलमध्ये इज्जतीत सिग्नल फॉलो करायचा. कधी न करत असेल पण पावसाळ्यात करा, ॲक्सिडेंट व्हायचे चान्सेस खूप जास्त असतात. हे असे असणारच आहेत नमुने जे सिग्नल तोडून गाडी चालवणार होते, आणि ह्यांच्यापासूनच वाचायला सिग्नल पाळायचा असतो. उगाच रिस्क नाही घ्यायचा रे बिनकामाचा, काही घेणं ना देणं, उगाच सिग्नल तोडा. मला तर वाटतं ना राव, इथलं आपल्या इथलं ना ट्रॅफिकचं खूप कमी होईल जर सगळे लोक सिग्नल फॉलो करायला लागले तर. इश्यूच नाही राहणार आहे ट्रॅफिकचा. ट्रॅफिक तर आहे, ॲटलिस्ट एवढं बरं की ट्रॅफिक कमी आहे तर गाडी आपल्याला काढता येते. पण राव खरं यार, सिग्नलमधनं निघा, जशी गाडी पळवायला बघितली की येऊन लगेच खड्ड्यांमध्ये अडका. नुसतं खड्डेच खड्डे भाई. पावसाळ्यात ना रातोरात ना असे नवीन नवीन खड्डे यायला लागतात, माहीत नाही कुठून काय कसं केव्हा, पण एक दिवस तुम्ही सकाळी निघता आणि नवीन खड्डे दिसायला चालू होतात. त्याच्याने आठवलं, लास्ट टाइम अरे मी स्वारगेटवरनं येताना ना माझी गाडी एका खड्ड्यात आपटली आहे, आणि तेव्हा काय माहिती काय सीन झाला, हॉर्नचा आवाजच बदलला आहे बे. म्हणजे ना जेव्हा मी गाडी स्टार्ट करतो, म्हणजे जेव्हा गाडी आपली उभी असते ना त्यावेळेस हॉर्नचा बरोबर आवाज येतो, जशी गाडी चालू केली, म्हणजे जसं आपण निघालो गिअर टाकून, तसा हॉर्नचा आवाज पचकतो. माहीत नाही का, कसं काय, कशामुळे, पण गाडी चालू असल्यावरच गाडी हॉर्नचा आवाज खराब होतो. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण जर पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये आहे तर आपल्याला हॉर्नची गरज किती असते. हॉर्न नसलं ना की दिसत नाही लोकांना. तर म्हणून माझा विचार चालला आहे ते हॉर्न नीट करायचा. पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा जर तुम्हाला माहिती असेल की ह्याचं कसं काय ते बोलतात नीट करू शकतो आपण हा हॉर्न. ज्याचा फक्त वायरिंगचा इश्यू असतो का हॉर्नचा प्रॉब्लेम आहे का काय, पण नक्की मला सांगा कमेंट्समध्ये, म्हणजे ॲटलिस्ट मला ते नीट करता येईल किंवा नीट करून घेता येईल. अजून माझं नक्की नाही की मी स्वतः करणार आहे का कोणाकडनं करून घेणार आहे, पण बघूया. आज राव मला असं वाटतं का मी खूपच ट्रॅफिकमध्ये अडकतोय. पण काय आज रस्ता जास्त रिकामाही दिसतोय, पण तेवढं सिग्नलमध्ये अडकतोय, पण प्रत्येक सिग्नल लागलाय मला आज. आता काय बोलू मी ट्रॅफिकचं, पण बघूया कधी होतोय संपतोय हा. नेमकी गाड्या पण अशा आहेत की मला जा लेन क्रॉस करून पण घेता येत नाही गाडी पुढं. तर गप हळूहळूच घेऊ आता. आजचे ट्रॅफिक बराच वेळ लागून आहे. फायनली रस्ता दिसतोय चांगला. काय मी नसतो थांबत आता, मला पळवून द्या थोडंसं. या थोडाफार रिकामा रस्ता भेटला ना बरं वाटतं माहिती का. मस्त आहे वारं, वातावरण, गाडी आणि आपण, बस, बाकी सगळं इग्नोर करा. आणि तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर धन्यवाद आप माझ्यासोबत इथपर्यंत आल्याबद्दल. आणि मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा ते हॉर्नचं कसं रिपेअर करायचं. माझा विचार चालला आहे की मी स्वतःच खोलून रिपेअर करू, पण असं पण नको व्हायला की जेवढा हॉर्न वाजतो तो पण नाही वाजणार, अजूनच घाण करून टाकेल मी.
तर बघूया, आणि वाटलंच तर त्याची व्हिडिओ पण बनवेल मी एक वेळेस, तर बघूया. आणि धन्यवाद इथपर्यंत माझी साथ देण्याबद्दल. आणि इथपर्यंत बघत आहेत तुम्ही व्हिडिओ तर कृपया लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा. आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहून द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या. आणि मी शांत बसतो आता.